श्रावणात बहरलेलं निसर्ग सौंदर्य निसर्गप्रेमींना नेहमीच खुणावतं. त्यातही कोकणची बातच न्यारी. कोकणचा कुंभार्ली घाट आणि सह्याद्रीच्या कुशीतला रघुवीर घाट निसर्गाइतकाच पर्यटकांनीही बहरलाय. पाहूयात.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. उठता वरती जलदान वरती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. खळखळत्या नद्या, कधी संततधार तर कधी मुसळधार पाऊस, हिरव्यागार डोंगर रांगा आणि त्यातून कोसळणारे दुधाळ धबधबे. ज्याला स्वर्ग म्हणतात तो यापेक्षा वेगळा कसा बरं असू शकेल? हाच स्वर्ग पाहण्यासाठी निसर्गवेडे सध्या कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा कुंभार्ली घाट आणि सातारा Ratnagiri ला जोडणारा रघुवीर घाट पाहण्यासाठी येत आहेत. सह्याद्रीच्या कडेकपारीतून गेलेल्या कोकणाच्या या नागमोडी वळणाच्या मार्गावरून पावसाळ्यामध्ये प्रवास करताना फेसाळणारे पांढरे शुभ्र असंख्य धबधबे नजरेस पडतात.
आम्ही दरवर्षी कोकणात फिरायला येत असतो, तर आम्हाला चिपळूणमधला धबधबा अतिशय सुंदर वाट वाटल्यामुळे आम्ही इथं थांबलो की इथं कुठल्याही प्रकारची रिस्क नसल्यामुळं हा धबधबा अतिशय खूप छान असल्यामुळं आम्ही इथं थांबलो.
चिपळूणच्या बाजारपेठेसाठी कुंभार्ली घाटातूनच जावं लागतं. या घाटातून प्रवास करणारे प्रवासी पावसाळ्यामध्ये मनमुराद आनंद लुटतात. उंचच उंच टेकड्या, त्यावर पडणारा पाऊस आणि पाऊस थांबल्यानंतर घाटात पसरणारं धुकं प्रवाशांना अक्षरशः खिळवून ठेवतं. या धबधब्यांच्या जवळ जाऊन त्यात मनमुराद भिजण्याचा आणि थंडगार जलतुषार अंगावर झेलण्याचा आनंद न घेणारा व्यक्ती विरळाच. हा क्षण अनमोल असतो बरं का. मनसोक्त भिजल्यानंतर धबधब्याच्या शेजारीच असलेल्या गरमागरम कणसांची मौज लुटण्याची बातच और.
सतत आठवड्याभर पाऊस आहे. धबधब्यावर पाऊस असल्यामुळं थोडं पर्यटक कमी आहेत. शनिवार रविवारला असतं पर्यटक.
कुंभार्ली घाटानंतर मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूण मार्गे रघुवीर घाटाकडे जाताना महामार्गावरच्या चिपळूण नजीकच्या परशुराम घाटात महामार्गावरूनच नजरेस पडणारा सवतसडा धबधबा आपल्याला खुणावतो. मग काय, आपली पावलं आपसुकच या सवतसडा धबधब्याच्या दिशेने वळतात. Ratnagiri तल्या खेडमध्ये वसलेला रघुवीर घाट सध्या कोकणातील एक आकर्षक पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला येत आहे. या रघुवीर घाटाची सफर करताना आपल्या मार्गावर नागमोडी वळणं लागतात. पाऊस सुरू होताच घाटावर पर्यटकांची वर्दळ सुद्धा वाढते. मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा या शहरांसह अगदी परदेशातून सुद्धा लोक इथं भेट देण्यासाठी येतात.
शिवाय रघुवीर घाटातली जैवविविधता वाखाणण्याजोगी आहे. या भागामध्ये काही दुर्मिळ वन्य प्राण्यांच्या प्रजाती आणि गोड्या पाण्यातले खेकडे सुद्धा आढळतात. श्रावणात पर्यटकांची गर्दी आता इथं वाढल्यामुळे स्थानिक तरुणांसाठी व्यवसायाच्या विविध संधी इथे उपलब्ध झाल्यात. असं हे समृद्ध कोकण वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांच्या आवडीचं लाडकं असं ठिकाण आहे. रवींद्र कोकाटे, Jai Maharashtra, Ratnagiri.